तुम्ही मराठा उमेदवार उभे आलेले आहेत, निवडून आले आहेत. सोशल मीडियावरती नातेवाईक कसे आहेत याची पूर्ण कुंडली आली होती. एकशे एक त्यांचे नातेवाईक. आम्ही सर्व वारंवार यांना सरळ म्हणतोय, आपण जी घोषणा केलेली आहे 288 जागा लढवण्याची, ती अंमलात आणा. आणि महाराष्ट्राला जे आहे ते उमेदवारी देऊन एक तुम्ही मोकळे व्हा. कशालाही पक्ष उमेदवारी दिली नाही, निवडून कोण येणार? या ठिकाणी मित्रो, एक नवीन फंड आता सुरुवात झालाय. ओबीसीचं आरक्षण धोक्यात आणायचं आहे तर ते विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर येणार आहे. त्याच्या निवडणुकीच्या नंतर येणार आहे, कारण का विधानसभा हे वापरलं जाणार आहे हे आपण लक्षात घ्या. विधानसभा ही वापरल्या जाणार, समाजाचे आणायचे म्हणजे रस्ता मोकळा झाला. उद्या हे जर 225 आले तर ओबीसीचं आरक्षण संपलं म्हणून समजा ओबीसीने, असं नाही आहे. त्याचं कारण सांगतो. मागणी काय आहे? गणना झाली पाहिजे. ही मागणी आहे की नाही?
याच मागणीचा वापर केला जाईल, याच मागणीचा वापर केला जाईल. त्यासाठी एवढं एवढं बजेट त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर दुसरा ठराव होईल आणि तो म्हणजे जात आकडेवारी जोपर्यंत येत नाही, जात गणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही, ओबीसीच्या आरक्षणाला स्थगित, तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षण स्थगित करण्यात आलेलं आहे. मला अनेक ओबीसीचे महाभाग म्हणतात, साहेब कोर्ट मोकळा आहे. मी त्याला म्हटलं, सामाजिक लढ्यासाठी कोर्ट हे उपयोगी नाही. सामाजिक लढ्यासाठी कोर्ट हे उपयोगी नाही. तुम्ही उद्या कोर्टात गेला आणि सभागृहाच्या कामकाज जे आहे, प्रोसिडिंग जे आहे त्याला चॅलेंज केलं तर कोर्ट तुम्हाला असताना सांगणार आहे की एका कालच्या झारखंडचा माजी मुख्यमंत्री, त्याची केस तुम्ही वाचलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुबो सोरेनची केस गेली, त्याला 30 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्ती दिले असेल नरसिंहरावने मतदान करण्यासाठी. कोर्टाने सीबीआय नेमली, सीबीआयने इन्क्वायरी केली, 6 महिन्यामध्ये अहवाल दिला की सुबो सोरेनला पैसे मिळाले, त्यांनी उचलले, बँकेमध्ये टाकले आणि मतदान जे आहे ते काँग्रेसच्या बाजूने केलं. रेकॉर्ड आला सगळा. सुप्रीम कोर्टाने रेकॉर्ड मान्य केला, ग्राह्य केला, पण सुप्रीम कोर्ट म्हटलं की आम्ही काहीच कारवाई करू शकत नाही. भ्रष्टाचार झालाय तर होय झालाय, पण आमचे हात बांधलेले आहेत, आम्ही तिथे असताना काहीच कारवाई करू शकत नाही. याचं कारण संविधानाने सांगितलंय की सभागृहामध्ये चाललेला कारभार याच्यामध्ये कोर्ट इंटरफिअर करू शकत नाही. न्यायालय जे आहे ते सभागृहाच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही आणि म्हणून आमचे हात बांधलेले आहेत. आम्हाला दिसत असलं, माहीत असलं, समजत असलं तरी आम्ही काही करू शकत नाही. तीच परिस्थिती इथं होईल, तीच परिस्थिती इथं होईल.
की उद्या गेला तर कोर्ट म्हणेल की बा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे निर्णय, अगोदरच दिलेला आहे, आम्ही लक्षात घेतो. जनगणना होईल तेव्हा होईल. 5 वर्षात झाली तर चांगली, 5 वर्षात झाली नाही तर पुन्हा लटकत राहील. अगोदरच असताना नगरपालिका महानगरपालिकेच्या ओबीसीच्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयाने स्थगिती मिळालेली आहे. नोकरी आणि शिक्षण याला स्थगिती सभागृहामार्फत मिळून जाईल, मग काय करणार? तेव्हा ओबीसीने आता असताना जागरूक झालं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. मला ओबीसी सांगत साहेब आम्ही एकत्र ते आम्ही तर लाखाच्या सभा घेतो. म्हटलं तुम्ही घेता ओबीसीच्या सभा घेता की स्वतःच्या समाजाच्या सभा घेता? तुम्ही सभा घेता त्या ओबीसीच्या सभा घेता की समाजाच्या सभा घेता? तर समाजाच्या सभा आम्ही घेतो. मी सगळ्यात चांगलं उदाहरण देईन, धनगर समाजाच्या असणाऱ्या पंढरपूरचं असणारं अधिवेशन. धनगर समाजाने असणारं पंढरपूरला अधिवेशन बोलवलं, 5 लाखाच्या वरती धनगर समाज उपस्थित राहिला. अटल बिहारी वाजपेयीला त्यांनी असणारं निमंत्रण केलं, अटल बिहारी वाजपेयी आले, भाषण झालं. 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकही धनगर समाजाला लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही, एकही उमेदवारी मिळाली नाही. अनेक धनगर कार्यकर्ते माझ्याकडे बोंबलत आले, सर आम्ही असं एवढं केलं, एवढं झालं, पण आम्हाला उमेदवारी नाही, बीजेपीने आम्हाला उमेदवारी दिली नाही. मी त्यांना म्हटलं की तुम्ही ताकद दाखवलीत, तुम्ही मतदारसंघाची ताकद दाखवलीत की तुम्ही महाराष्ट्राची ताकद दाखवलीत? तुम्ही महाराष्ट्राची ताकद दाखवलीत. ती महाराष्ट्राची ताकद जेव्हा मतदारसंघामध्ये येते त्यावेळेस विधानसभेच्या मतदारसंघामध्ये 30, 35, 40 हजारापर्यंत आहे.
30, 35, 40 हजारापर्यंत आहे. परिणाम काय? 2.5-3 लाखाच्या मतदारसंघामध्ये तुम्ही विचार केला. मी आज सर्व ओबीसी समूहाला आवाहन करतो की माळ्याने माळ्याचं अधिवेशन घेतलं, धनगरांनी धनगरांचं केलं, वंजाऱ्यांनी वंजाऱ्यांचं केलं, किंवा इथे असताना कैकाड्यांनी केलं, अमुक यांनी केलं, तमुक यांनी केलं. हे तुमचे समाजाचे अधिवेशन आहेत. तुम्ही समाजाची जाणीव करून दिली, समाजाची ताकद तुम्ही असताना दाखवून दिली आहे. ती समाजाची ताकद आहे, ती राजकीय ताकद नाही, हे आपण लक्षात घ्या. की ज्या दिवशी आपण राजकीय ताकद निर्माण कराल त्या दिवशी आपल्याला इथले राजकीय पक्ष भियायला लागतील, एवढं असं लक्षात घ्या. आणि राजकीय ताकद निर्माण करायची तर ती समाजाच्या नावाने उभी राहणार नाही, तर ती ओबीसी म्हणून राहणार, मागासवर्गीय म्हणून राहणार, अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणून ती राजकीय ताकद उभी राहणार. आणि ती ज्या दिवशी आपण दाखवाल त्या दिवशी राजकीय पक्ष हे तुमच्या पायाशी लोळलेले असतील. आज तुम्ही त्यांच्याकडे जाता अशी असणारी परिस्थिती. मित्रो, ती आता करण्याची वेळ आली, ती आता वेळ आलेली आहे. ओबीसीना स्वतःचं आरक्षण शाबूत ठेवायचं असेल तर ओबीसी म्हणून एकत्र यावं लागेल. उमेदवार ओबीसी मधला कोणी असेल, कोणी असेल, तुम्हाला ठरवावं लागणार आहे की माझं मत ओबीसी, माझं मत आरक्षणवादी. आरक्षणवादी एससी असेल, एसटी असेल, त्याला सर माझं मत आहे. ओबीसी असेल त्याला माझं मत आहे. उद्याच्या विधानसभेमध्ये किमान 100 आमदार जे आहेत ते ओबीसीचे आले पाहिजेत, हे लक्षात घ्या. आणि ते करायचं असेल तर कोणाला पक्ष सोडण्याची गरज नाही. जो काँग्रेसवाला आहे त्यांनी काँग्रेसमध्ये राहावं, तो बीजेपी आहे तो बीजेपी मध्ये राहावं, जो उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये आहे त्यांनी उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये राहावं. त्याला पक्ष सोडण्याची गरज नाही. फक्त त्यांनी त्याच्याबरोबर एक जबाबदारी घेतली पाहिजे. भारतीय जनता पक्षामध्ये असेल तर भारतीय जनता पक्षाबरोबर तो असला पाहिजे. त्यांनी एक जबाबदारी घेतली पाहिजे, ती म्हणजे मी माझ्या पक्षामध्ये भांडण करणार म्हणजे करणारच.
आणि कशासाठी भांडण करणार? तर मला तिकीट मिळावं म्हणून नाही, व्यक्तिगत भांडणाचं मी सांगत नाहीये, पण उद्याच्या समझोत्यामध्ये असं धरून चाला की भारतीय जनता पक्षाला का त्यांच्या वाट्याला आलं तर तुमचं भांडण हे पाहिजे, भांडण आपण असताना हे केलं पाहिजे की 50% जागा, 50% जागा या ओबीसीच्या वाट्याला गेल्याच पाहिजे. हे भांडण आपण त्या ठिकाणी केलं. पक्ष सोडून उपयोगात नाही, पक्षामध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे, पक्षामध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण भांडलं पाहिजे हे लक्षात घ्या. आता या पक्षाच्या भांडणाला ताकद द्यायची असेल तर मी असं म्हणेन की ही जी आम्ही आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे तिची सांगता 7 ऑगस्टला औरंगाबादमध्ये आम्ही करतो. 7 ऑगस्टला आम्ही औरंगाबादमध्ये करतोय. 7 ऑगस्टचं महत्व काय आहे? 7 ऑगस्टला विश्वनाथ प्रताप सिंगाने मंडल लागू झालं, GR काढला, तो दिवस आहे. मंडल लागू झाला, GR निघाला, तो 7 ऑगस्टला निघाला. आपल्याला राजकीय लढाई जर जिंकायची असेल आणि करायची असेल तर यापुढे 7 ऑगस्ट हा मंडल दिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा झाला पाहिजे. 7 ऑगस्ट हा मंडल दिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा झाला पाहिजे आणि त्याची सुरुवात ही औरंगाबाद पासून आपण केली पाहिजे. जे वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये आहेत ओबीसी, माझं त्यांना असं आव्हान आहे, तुमचा राजकीय चेहरा, ओबीसीचा राजकीय चेहरा दाखवणं महत्वाचं आहे. तो दाखवणार कसा? एकतर तुम्ही आमदार निवडून आणले पाहिजे, त्यातून दाखवता येतो. नाही तर 7 तारखेला मंडल दिन साजरा करताना आपण त्या ठिकाणी दाखवता येईल.
आमदारकीच्या निवडणुका नंतर आहेत. तुम्हाला आपल्या पक्षामध्ये भांडायचे, आपल्या पक्षामध्ये लढायचे. ते लढत असताना आपल्यालाच विचारते, तुम्हाला तिकीट का आम्ही द्यायचं? तुम्ही तर माळी आहात, तुमच्याबरोबर धनगर नाही, वंजारी नाही, अमुक नाही, तमुक नाही, घिसाडी नाही, कोणीच नाही, मग तुम्हाला कशाला उमेदवार? आणि म्हणून म्हटलं की समाजाचे मेळावे हे वेगळे आहेत आणि ओबीसीचा मेळावा हा वेगळा आहे. 7 ऑगस्टला इथला वेगवेगळा ओबीसी समूह आहे. यादी स्वतःच्या समाजाचे बॅनर, स्वतःच्या समाजाचे बॅनर घेत औरंगाबादला 7 तारखेला पोहोचले. लाखाच्या संख्येने आपण पोहोचला. तर मी असं म्हणेन, अर्धी लढाई आपण जिंकली हे लक्षात घ्या. अर्धी लढाई आपण जिंकली आणि गावामधलं जे दहशत आहे तेही आपण असताना संपवायला सुरुवात केली. राजकीय पक्षांना आपण असताना त्याच्यातून भीती निर्माण केलेली आहे. 7 ऑगस्टच्या लाखाच्या ओबीसीच्या असताना रॅलीने इतर राजकीय पक्षांमध्ये धडकी भरवलेली असेल की आपण जर ओबीसीला उमेदवारी दिली नाही तर आपल्याला मत मिळणार नाही, याची खात्री त्याला असताना होणार आहे. कारण आताच चर्चा सुरुवात झाली आहे की मराठा ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी मराठ्याला मतदान देणार नाही. काँग्रेस आणि एनसीपी मराठ्यांचे पक्ष आहेत, हा स्टॅम्प लागलाय अशी असणारी परिस्थिती. काँग्रेस आणि एनसीपी मराठ्यांचा पक्ष आहे, श्रीमंत मराठ्यांचा पक्ष आहे, हा स्टॅम्प लागलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे कायस्थ ब्राह्मणांचे आहेत, हेही आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून भूमिका घेण्याच्या ऐवजी उद्धव ठाकरेंनी ओबीसीना सल्ला दिला की तुम्ही नरेंद्र मोदींकडे जा, जागा वाढवून घ्या, जागा वाढवून घेतल्या की आपल्याला मराठ्यांना सुद्धा आरक्षण त्या ठिकाणी देता येईल. आरक्षण त्या ठिकाणी देता येईल. आणि मुळात भांडण आहे की मराठा समाज म्हणतोय की मला ओबीसीतून आरक्षण द्या आणि ओबीसी म्हणतोय की मी मराठ्यांना घ्यायला तयार नाही.
आरक्षण त्या ठिकाणी देता येईल. अरे मुळात भांडण आहे की मराठा समाज म्हणतोय की मला ओबीसीतून आरक्षण द्या आणि ओबीसी म्हणतोय की मी मराठ्यांना घ्यायला तयार नाही. म्हणजे आग लागली आहे उत्तरेला आणि उद्धव ठाकरेचा बंब चाललाय दक्षिणेला.
उसके बाद।
म्हणजे आग लागली आहे उत्तरेला आणि उद्धव ठाकरे यांचा बंब चाललाय दक्षिणेला. ती आग कशी विझणार? ती आग विझणार कशी? शरद पवार आपण असं पाहिलं, सगळ्यात सिनियर नेते, अपेक्षा होती की हे वातावरण शांत करतील, पण शांत करण्याच्या ऐवजी त्यांनी घासलेटच टाकून दिलं, डिझेल टाकून दिलं, पेट्रोल टाकून दिलं. काय म्हणाले की महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची शक्यता आहे. आणि मग तेच तर आपल्याला थांबवायचं आहे की मणिपूर होऊ द्यायचं नाही. राजकीय भांडण हे राजकीय भांडण राहिलं पाहिजे, ते सामाजिक भांडण होता कामा नये. राजकारणामधलं पोळ्या भाजण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सर्व ओबीसीला आहे की हा लढा आपल्याला मिळून या ठिकाणी लढावा लागेल. होणार कसा? एकतर तुम्ही आमदार निवडून आणले पाहिजे, त्यातून दाखवता येतो, नाही तर 7 तारखेला मंडल दिन साजरा करताना आपण त्या ठिकाणी दाखवता येईल. आमदारकीच्या निवडणुका नंतर आहेत. तुम्हाला आपल्या पक्षामध्ये भांडायचे, आपल्या पक्षामध्ये लढायचंय. ते लढत असताना आपल्यालाच विचारते, तुम्हाला तिकीट का आम्ही द्यायचं? तुम्ही तर माळी आहात, तुमच्याबरोबर धनगर नाही, वंजारी नाही, अमुक नाही, तमुक नाही, घिसा.